जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, Sanket Shopi म्हणलं की दररोज काहीतरी नवीन आर्टिकल, नवीन मॉडेल लॉन्च झालं की पहिल्यांदा आपल्याकडे. तर हे असेच नवीन नवीन लॉन्चिंग व्हिडिओ किंवा लॉन्चिंग शूज झालेले असले, त्याचे इन्फॉर्मेशन, शूज कसा दिसतो, शूजचं वेट किती, काय सगळे डिटेल्स व्हिडिओ आपण टाकत असतो आपल्या युट्यूब चॅनलला. तर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. एक सबस्क्राईब सुद्धा आम्हाला आणखीन नवीन नवीन व्हिडिओ चांगलं बनवण्यासाठी भारी वाटतं. आणि लाईक पण करा आणि मित्रांना शेअर करा. तर तुम्ही बघू शकता, आता सिल्मावर आणलेला आहे एक मोस्ट डिमांडेबल शूज. एवढं मार्केट जाम केले ना या शूजनं, भरपूर शूज न मार्केट जाम केले. तुम्ही बघू शकता सिल्मावरचं प्रॉपर ब्रँडिंग अदिदास, तुम्ही बघू शकता अदिदास प्रॉपर ब्रँडिंग येणार इथे. सोलला सुद्धा प्रॉपर ब्रँडिंग वगैरे येत जातं. तुम्ही बघू शकता सोलचं कलर वगैरे विथ सिल्मावर मध्ये आता सध्या तर हा एक कलर आणलेला आहे, अजून 2-3 कलर आपल्याकडे येणार आहेत सिल्मावर. आणि विथ तुम्ही बघू शकता zigzag sole, Reebok proper branding. तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग येणार आहे, प्रॉपर ब्रँडिंग, मागं सुद्धा ब्रँडिंग येणार आहे प्रॉपर क्वालिटी मध्ये बघू शकता. सोल बघा, सोल मध्ये सुद्धा ब्रँडिंग येणार आहे. सोल मध्ये ब्रँडिंग तुम्ही बघू शकता, एकदम सोल सुंदर आहे. त्यानंतर पुमा, पुमा मध्ये तुम्ही बघू शकता हा शूज तुम्ही बघितला तुम्ही काय म्हणणार, हा विदाउट लेस शूज आहे, बरोबर. हा विदाउट लेस शूज नाहीये, तुम्ही बघू शकता शूज मध्ये लेस आहेत, त्याच्या आतमध्ये आहेत लेस. तुम्ही बघा लेस बघा, फक्त हे लेस झाकून जातात आणि एकदम क्वालिटी. ग्रे कलर आहे, ग्रे पण नाही, ग्रे व्हाईट मध्ये थोडासा मोडला जातो. तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग राहणार आहे. ब्रँड बघा, प्रॉपर ब्रँड, आतमध्ये सोल आहे, मॅन्युफॅक्चरिंग वगैरे हे सगळं येणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम सोल तर याचं एकदम भारी येतं, पुमा ब्रँडिंग मध्ये येतं, एकदम सुंदर टॉप क्वालिटी माल आहे आपल्याकडे. सगळा टॉप क्वालिटी माल होणार, तुम्हाला क्वालिटी कुठलीही कॉम्प्रोमाइज केलं जात नाही. तुम्ही बघू शकता आदिदास मध्ये हड्डीमध्ये हे मॉडेल येतं, हड्डी सोल बघा, सोलला प्रॉपर प्रॉपर ब्रँडिंग येतं. तुम्ही म्हणणार ओरिजिनल आहे काय, ओरिजिनल नाही, एक कॉपी मध्ये येतं, प्रॉपर टॉप क्वालिटी येतं. तुम्ही बघू शकता आदिदासचं लोगो वगैरे, एकदम सिम्पल daily use साठी शूज आहेत. डेली यूज करू शकता, जिम करू शकता. परत स्नीकर मध्ये घेऊन आलेलो आहे, स्नीकर मध्ये LY बघा, हा ब्रँड तर एकदम म्हणजे कॉस्टली जातो, कमीत कमी एक 30-40 हजार रुपये जाते LY. बघा क्वालिटीमध्ये कशी प्रॉपर ब्रँडिंग, उलट लेदर मध्ये प्युअर असं थोडंसं लेदर क्वालिटीमध्ये येतं आणि भारी डिझाईन येते. तुम्ही बघू शकता सोल ब्रँडिंग पण बघू शकता, क्वालिटी हलकी नसते एअरमध्ये तुम्ही वगैरे, प्रॉपर ब्रँडिंग येणार आणखीन विथ. त्याच्यानंतर मोस्ट डिमांडेबल, आत्ता म्हणजे धुमाकूळ घातलाय आमच्या कराड सिटीमध्ये म्हणा, सातारा सिटीमध्ये म्हणा आणि भरपूर सिटीमध्ये धुमाकूळ घालणारा शूज ओमेरो 15, ओमॅरो 15 प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार. तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग तुम्ही बघू शकता, मार्किंग वगैरे, क्वालिटी टॉप राहते. ह्याच्यात एक हलकी क्वालिटी येते, भरपूर लोक फसतात घेताना, त्यांनी प्रॉपर शूज बघून घ्यावा, ब्रँडिंग प्रॉपर प्रत्येक ठिकाणी ब्रँडिंग बघून घ्या. झूम ओमेरो 15. त्यानंतर अल्ट्रा बूस्ट.
आहे का? आदिदासचं प्रॉपर ब्रँडिंग भेटणार आपल्याकडे, सगळं ब्रँडिंग सहित असतं. आणि हे सगळे शूज तुम्ही जर घरपोचला मागवायचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला घरपोच आपण देतोय. सीओडी साठी आपण 300 रुपये एक्स्ट्रा चार्ज घेतो आणि विथ तुम्हाला होम डिलिव्हरी फ्री दिली जाते. आणि होम डिलिव्हरी म्हणजे ऑनलाईन तुम्ही डायरेक्ट जर पेमेंट केलं, जे बाबा शूजचं 2000 रुपये असतील तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन पाठवले गुगल पे, फोन पेला, तर ते डायरेक्टली 2000 रुपये तर डायरेक्ट शूज भेटला जातो. विथ तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असेल तर 200 रुपये एक्स्ट्रा द्यायला चार्जेस पे करावे लागतील. पहिल्यांदा एक्स्ट्रा 200 रुपये द्यावे लागतील. विथ आणखीन जर तुम्हाला ह्यातले काय आणखीन आर्टिकल जर सगळ्या साईड बाय साईड बघायचे असतील तर आपल्या इंस्टाग्राम पेजला आपण फोटो अपलोड केलेले आहेत आणि विथ खाली इंस्टाग्रामची आपण लिंक देत आहे. विथ तुम्हाला आणखीन व्हरायटी भरपूर आपल्याकडे इंस्टाग्राम पेजला आपण टाकलेले आहेत, युट्यूब चॅनलला सुद्धा व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. विथ आणखीन पोलीस भरती, आर्मी भरती, यात्रेसाठी, लग्नासाठी, फंक्शनसाठी लोफर, सगळे प्रकारचे लोफर किंवा मोजडी आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपण फक्त शूज आणि शूज मध्ये डील करतो आणि क्रॉक्स यामध्ये तुम्ही पण डील करतो. डील मध्ये तुम्ही भरपूर डिझाईन बघू शकता, आपल्या पाठीमागं सुद्धा आहेत. आणि विथ आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर डायरेक्ट खाली नंबर दिलाय, त्याला कॉल करा. आणि ऍड्रेससाठी आपण ऍड्रेस खाली कॅप्शन मध्ये मेन्शन करतोच आहे. आपलं शॉप आहे कराडमध्ये, नवरंग हॉटेलच्या पाठीमागे, Sanket Shopi karad. जय महाराष्ट्र.